पुणे वडगाव श्री मतदारसंघ येथून देखील शिवसैनिक काही मो- अ, मोठ्या प्रमाणात इथे आले आहेत. माझ्यासोबत काही शिवसैनिक आहेत. अ, काय सांगाल, काय भावना आहे? आज तुम्ही पुण्यावरून इथे DussehraMelava UddhavThackeray यांचे विचार ऐकण्यासाठी आलात, काय सांगाल?
त्यांचे विचार ऐकण्यासाठी आलो, उद्धवसाहेब ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी आलोय आणि हे दोघं भाऊ एकत्र येतील हे बघण्यासाठी आलोय. हे दोघं भाऊ एकत्र यायला पाहिजे आणि येतील असं श्रद्धा ठेवून आलोय. जर दोघं आले तर चांगलं वाटेल, बरं वाटेल, त्या हिशोबाने आलोय.
तुम्ही काय सांगाल, म्हणजे आज अनेक चर्चा होत आहेत की RajThackeray UddhavThackeray एका मंचावर एकत्र येतील अशा चर्चा होत आहेत. त्याचबरोबर अनेक ठिकाणी म्हटलं जात आहे की आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर विचार मांडले जाणार आहेत, काय सांगाल?
हे शंभर टक्के दोघं भाऊ भेटणार आणि दोघं भाऊ मिळून काम करणार, हे शंभर टक्के होणार. आणि मला आनंद आहे ते शंभर टक्के होणार, असं येते होणार बोलत येते होणार आणि ते चांगलं भाषण बी करणार. आणि ह्या वाडामध्ये आणि ह्या Mumbai ह्याच्यामध्ये चांगलं होणार. Mumbai चं आणि पुण्यामध्ये हे सगळं लोक बघतात, लोक येतात, काय बघतात बाबा साहेब काय बोलतात काय नाही, यासाठी ऐकायसाठी आले लोक. आज घोषणे काय होतात काय नाही यासाठी आले लोक. पुण्यावर Mumbai ने जालना, औरंगाबाद ह्या साईड ह्या साईडने सगळ्यासाठी आले, जामखेड हे सगळ्यासाठी आले लोक. काय साठी आले? भाषणासाठी ऐकायसाठी आलो. यांची सभा दरवर्षी होती, चांगली होती, आनंद झाला मला. आम्ही दरवर्षी होतो आणि त्यांच्या ऐकायसाठी आलोय आणि त्यांचे काय आहे ते आम्हाला आज ऐकून जाणार आहे. त्यांची सभा काय होणार काय नाही त्याच्यासाठी आम्ही आलोय आणि त्यांची सभा ऐकून आम्ही जाणार.
नक्कीच. अ, एकंदरीत आपण पाहिलं तर महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये पाऊस म्हणजे अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात होत आहे, परंतु सरकारकडून अजून कुठलीही कर्जमाफी किंवा सातबारा कोरा ज्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण झालेल्या नाहीयेत, त्याबाबत काय सांगाल?
आमचे उद्धव साहेब साहेब ते सगळे मान्य पूर्ण करणार, त्यांचे साहेबाच्या हातात सगळं आणि त्यांचे सगळे मान्य नाही ते सगळं करणार आमचे साहेब. पोरा होईल काय होईल ते सरकार मान्य सगळं करणार. आणि शेतकऱ्यांचे माप पैसे काय असेल त्यांचे, काय त्यांचे नुकसान झालेले, काय नुकसान त्यांची भरपाई देणार आमचे साहेब. स्वतःहून त्यांच्यासाठी लढणार आणि त्यांच्यासाठी चांगलं करणार, हे आनंद आहे आम्हाला. आणि साहेब करतात ते बरोबर करतात.
नक्कीच जर आपण जाणून घेतलं तर दोन्ही भाऊ एकत्र यावे अशा अनेक शिवसैनिकांच्या इच्छा आहेत आणि यासाठी अनेक शिवसैनिकांच्या नजरा या त्यांच्याकडे लागलेल्या आहेत. त्यामुळे नेमकं पुढे काय होणार हे नक्कीच पाहत राहू. कॅमेरामॅन रोहित पवारसह मी गायत्री भुसे बोडके, दादर शिवतीर्थ.